आयुष्यामध्ये काही अनिष्ट घडू नये याच्याकरता इष्ट देवतेकडे केलेली सामुदायिक प्रार्थना, त्याचं नाव अभिष्ट चिंतन सोहळा. लक्षात आलं? मी अभिष्ट चिंतन सोहळा याच्याकरता शब्द वापरला. आपल्या मराठी भाषेमध्ये वाढदिवस सुद्धा वापरला जातो, पण वाढदिवस शब्दामध्ये थोडासा आरोप येतो. आणि अभिष्ट चिंतन हा जो शब्द आहे ना, तो संयुक्तिक शब्द आहे. वाढदिवस शब्दामध्ये अशा पद्धतीचा आरोप येतो. तुम्हाला सांगते, आपली मराठी वळते तशी वळवावी तशी वळते. आपण सहजच म्हणतो वाढदिवस, खरं पाहिलं तर तो असतो क्षय दिवस, पण आपण म्हणतो वाढदिवस. आपल्या मराठी भाषेमध्ये मातृभाषेची कला सांगू तुम्हाला. मातृभाषेमध्ये सहजच आपण म्हणतो डोक्यात टोपी घाल, पायात चप्पल घाल, अंगात शर्ट घाल. अंगात शर्ट घातला जातो का? शर्टातच अंग घालावं लागतं. पायात चप्पल घातली जाते का? चपलेतच पाय घालावा लागतो. डोक्यात टोपी घातली जाते का? टोपीतच डोकं घालावं लागतं. पण ही मातृ